स्वागत आहे राजबेट ऑनलाईन कसिनोच्या डायस ड्युएल गेममध्ये. हे मार्गदर्शन तुम्हाला मूलभूत गोष्टी, नियम, पैज प्रकार आणि गेमच्या उदाहरणाची ओळख करून देईल. चला सुरू करूया. डायस ड्युएल हा एक डाईसचा खेळ आहे जिथे तुम्ही लाल आणि निळ्या डाईस दरम्यान रोलच्या निकालावर पैज लावता. हे सोपे, वेगवान आहे आणि पैजचे विविध पर्याय प्रदान करते, जे सर्व खेळाडूंसाठी मनोरंजक बनवते. तुमचा पैज प्रकार आणि आकार निवडा. पैजचे तीन मुख्य प्रकार आहेत. संख्या, एका किंवा दोन्ही डायसवर किंवा रंगावर लाल किंवा निळा गुंडाळलेल्या एका विशिष्ट क्रमांकावरील पैज. स्कोर शक्यता, दोन्ही डाईसवरील एकूण गुणांची संख्या सम किंवा विषम असेल यावर पैज. टोटल, एकूण गुणांची संख्या सातपेक्षा जास्त किंवा कमी असेल यावर पैज. पैज लावण्यासाठी प्लेस बेट बटनावर क्लिक करा. संभाव्य पेआउट आपोआप मोजले जाते. होस्ट लाल किंवा निळा डाईस फिरवतो. तुमचा अंदाज बरोबर असल्यास तुमची विजयी रक्कम त्वरित दिले जाते. तुम्ही तुमची विजयी रक्कम गोळा करू शकता किंवा गेम सुरू ठेवू शकता. चला एक उदाहरण पाहू. तुम्ही सातपेक्षा जास्त रकमेवर शंभर रुपयांची पैज लावण्याचे ठरवले आहे. होस्ट रोल करतो. रेड डाय दाखवतो पाच, ब्लू डाय दाखवतो चार. एकूण नऊ, जे सातपेक्षा मोठे आहे, म्हणून तुम्ही जिंकता. पेआउट, तुम्ही तुमच्या पैज प्रकारासाठी दिलेल्या शक्यतांनुसार जिंकता. उदाहरणार्थ, एकूण सातपेक्षा जास्त पेआउट दोनास एक असल्यास तुम्ही दोनशे रुपये जिंकाल. शंभर पैज अधिक शंभर विजय. साधेपणा, नियम आणि पैज समजण्यास सोपे. गती, वारंवार फेऱ्यांसह जलद गेमप्ले. संयोजन पैज, धोरणात्मक खेळासाठी विविध प्रकारचे पैज एकत्र करा. अनेक परिणाम, तेरा संभाव्य परिणाम प्रत्येक फेरीत पैजच्या विविध पर्यायांसाठी. राजबेट ऑनलाईन कसिनोमध्ये डायस ड्युएलच्या रोमांचक गेमचा आनंद घ्या. आनंदी खेळा.